मी अस्वस्थपणे फोन हातात धरून बसलेली होते. अचानक माझ्या फोनवर आकाशचा मेसेज येतो, अंजली, मला तुझ्याशी बोलायचं आहे, भेटशील? मेसेज वाचताना माझा श्वास अडखळतो. मी लगेच फोन करते. फक्त एक छोटा मेसेज येतो, फोनवर नाही, तुला भेटून मला काहीतरी सांगायचंय. मी फक्त ओके असा रिप्लाय करते, पण मनात शेकडो प्रश्न. दुसऱ्या दिवशी आकाश मला एका शांत रिकाम्या उद्यानात बोलावतो. मी पोहोचते. एका कोपऱ्यात बसलेला तो दिसतो. डोळे लाल, चेहरा थकलेला, दोन्ही हात थरथरत होते. मी त्याला पाहताच धावत त्याच्याजवळ गेले. आकाश उठतो, काही बोलत नाही, फक्त मला घट्ट मिठी मारतो. ती मिठी भीतीची होती, वेदनेची होती आणि 2 दिवस साठवलेल्या ताणाची होती. मी हळूच म्हणाले, आकाश, शांत हो. मला सांग काय झालंय ते. घाबरू नकोस, मी आहे इथे. काही क्षण शांत राहून आकाश रडत सांगायला सुरुवात करतो, अंजली, माझ्याबरोबर खूप मोठा फसवणुकीचा प्रकार झालाय. तो एक दीर्घ श्वास घेतो आणि पुढे सांगतो, काही दिवसापूर्वी मला एका मुलीचा व्हिडिओ कॉल आला. हाय हँडसम, ओळखलं ना मला, असं म्हणत ती कॅज्युअल बोलायला लागली. मी गोंधळलो, पण हार्मलेस वाटलं. त्याच्या आवाजात थरथर होती. दुसऱ्याच मिनिटाला ती मुलगी अर्धवट कपडे काढायला लागली. मी लगेच कॉल कट केला. पण तेवढ्यात माझ्या फोनवर एक अननोन नंबरहून व्हिडिओ आला. तो थरथरत म्हणाला, त्या व्हिडिओमध्ये माझा चेहरा त्या मुलीच्या अनक्लॉथ व्हिडिओ सगळं एडिट करून एक वल्गर व्हिडिओ बनवला होता. आकाशच्या डोळ्यात पाणी आलं आणि खाली मेसेज, 50,000 रुपये दे, नाहीतर हा व्हिडिओ तुझ्या घरच्यांना, ऑफिसला आणि सोशल मीडियावर टाकू. अंजली, माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी घाबरलो. माझं डोकंच काम करत नव्हतं. तुला सांगेन तर तू काय विचार करशील हेच मनात येत होतं. तो हळू आवाजात म्हणाला, भीतीमुळे मी WhatsApp DP, status सगळं हटवलं. फोन स्विच ऑफ केला आणि मी 2 दिवस घराबाहेरही गेलो नाही. एका मित्राच्या घरी लपून बसलो होतो.
मला हे ऐकून धक्काच बसला. पण मी त्याचा हात धरून हळू आवाजात म्हणाले, आकाश, यात तुझी चूक नाहीये. तू बळी आहेस. घाबरू नकोस. मी फोन हातात घेतला आणि ठामपणे बोलले, चल, आपण पोलीस स्टेशनला जाऊ. आता घाबरायचं नाही. आकाश संकोचून म्हणाला, मी तक्रार केली तर लोक माझ्याबद्दल वेगळंच बोलतील. मी त्याच्या डोळ्यात बघून म्हणाले, लोकांचं काम बोलणं असतं, आपलं काम स्वतःला वाचवणं. मी त्याच्या खांद्यावर हात ठेवला. मी तुझ्यासोबत आहे, शेवटपर्यंत. ते ऐकताच त्याच्या चेहऱ्यावर विश्वास दिसायला लागला आणि सायबर सेलमध्ये कंप्लेंट नोंदवली. व्हिडिओ, कॉल रेकॉर्डिंग सगळं पोलिसांना दिलं. पोलीस म्हणाले, तुम्ही एकटे नाही, रोज 40-50 लोक फसवले जातात. तक्रार करणं म्हणजे धैर्य आहे. त्या मुलीवर ट्रॅप लावला गेला. दुसऱ्या नंबरवरून तिला पैसे घ्यायला बोलवलं. ती आली आणि पोलिसांनी तिला रेड हँड पकडलं. तिच्या मोबाईलमध्ये शेकडो विक्टीमचे व्हिडिओ सापडले. या घटनेनं मला एक गोष्ट शिकवली. आपल्या सोशल मीडियावरचं जग हे खऱ्या आयुष्यासारखं सेफ नसतं. कधीही कोणाशीही प्रायव्हेट व्हिडिओ कॉल करू नका. पर्सनल फोटो सोशल मीडियावर शेअर करू नका. फसवणूक करणं हा गुन्हा आहे आणि त्याविरुद्ध उभं राहणं ही आपली जबाबदारी. एक DP गायब झाल्याने माझी चिंता वाढली, पण त्या चिंतेने एखाद्याचं आयुष्य वाचवलं.